जंपींग जें आसा पळय, होडार ब्रीज न्यू ब्रीज जाला, हो फर्स्ट पावस आहा आनी तेजे ब्रीज आसा तो स्टेबल आहा. तेजे जे सायडीन वॉल आसा आनी माती भरल्या पळय, ते इल्ले श्रिंक जाताच. एवरी ब्रीज आतां कितलेच कॉम्पॅक्शन केलें, तो इल्लोसो कुडक्याक कॉम्पॅक्शन जायना, ते टच जायना. तेका हांवें तेणी एक्चुली केल्लें, पूण ते सिंक जाला. सो आतां पावस जातकीर ताका परतून ते हॉटमिक्स करतले आनी हांव जंपींग जाता. काल जी एस डी सीकूय सांगलां, ते जंपींग जाता, एक खंय तरी एक तरी ताका सोल्युशन काड म्हूण. सो म्हाका दिसता आज ते आज घालपाचें आशिल्लें, म्हणजे ड्राय बॅगां मेवता पळय, जे डांबराची, ती घालपाची आशिल्ली, पूण पावस जाल्ल्या कारणान ते घालूंक शकना. सो आज फाल्यां पावस वयतरी ते ते लेवल करून घेतले. पूण हे टॅक्निकल इशू आहा थोडे गोश्टी. आनी तेका कामत बाब आसा पळय, दिलीप कामत, म्हणजे कामत आनी एसोसिएट जो हो आशिल्लो, म्हणजे ताका कन्सल्टंट आशिल्लो, हो प्रॉब्लम ताकाय कळून येयला. सो ताका उपाय म्हणटा ते फक्त ह्या पावसानूच सेटल जातले. तुमी पळोवपाक गेल्यार आमचे न्यू आमचो ब्रीज सावड्डे वयता तो ब्रीज असोच थंय जंपींग जातालो. तो परतून परतून ते कितें जाता, ताका आतां फूल ते आमी पळयला की सकयलो जो वॉल आसा तो परतून कन्स्ट्रक्शन करपाक पडटा. सो हेजेर जंपींग जाता म्हाका खबर आहा. लोकांनी मातशें कॉशियस घेवचें. म्हाका दिसता आज जाल्यार फाल्यां पावस पडना जाल्यार ते परतून डांबर प्री मिक्स, म्हणजे प्री मिक्स म्हणल्यार ताका हें जाता, ड्राय मिक्स जाता, तो घालून ते लेवल करतले.
केळो पडपा.